एका छोट्याशा गावात एक मुलगा राहायचा. गावातलं आयुष्य साधं होतं, पण त्याची स्वप्न मात्र मोठी होती. आईबाबांच्या डोळ्यातल्या आशा त्याला दिसायच्या आणि स्वतःच्या मनात काहीतरी करून दाखवायचं जिद्दीचं वादळ होतं. तो शहरात गेला. पहिले काही दिवस खूप कठीण गेले. काम नाही, ओळखी नाही, राहायला जागा नाही. लोकांनी हसून टिंगल केली. गावातून आलेला हा मुलगा काय करणार, असे म्हणाले. पण तो हार मानला नाही. रोज सकाळी उठून नोकरी शोधायचा. कधी काम मिळायचं, कधी नाही. पोट रिकामं असलं तरी स्वप्न कधी रिकामं होऊ दिलं नाही. हळूहळू त्याच्या मेहनतीची दखल घ्यायला लोक लागले. जिथे इतरांनी नकार दिला होता, तिथे त्याने आपल्या कामगिरीने सगळ्यांचं लक्ष वेधून घेतलं. रात्री उशिरापर्यंत जागून शिकणं, दिवसभर काम करणं, या कष्टांनी त्याला बदलायला सुरुवात केली. काळ गेला, आज तो यशस्वी आहे. स्वतःच्या पायावर उभा आहे. ज्यांनी टिंगल केली होती, तेच लोक आता त्याचे कौतुक करतायत. आणि सर्वात महत्त्वाचं, तो आपल्या गावी परत आला. आईच्या डोळ्यात पाणी, वडिलांच्या चेहऱ्यावरचा अभिमान, गावकऱ्यांच्या तोंडून कौतुकाचे शब्द, हीच खरी कमाई होती. त्याने एक गोष्ट सिद्ध केली, स्वप्न कुठलंही असो, ती पूर्ण होतात. फक्त हार मानायची नसते. गाव असो वा शहर, मेहनत आणि जिद्द असेल तर यश नक्की मिळतंच. आज तो सांगतो, मी कुठून आलो हे विसरलो नाही आणि कुठे पोचलो हे थांबलो नाही. कारण प्रवास संपला नाही, तो फक्त आताच सुरू झाला.